अचानक मोदी साहेबांनी एक दिवस फोन केला आणि सांगितलं की हरिभाऊ, आपको हम महाराष्ट्र के बाहर लेके जाने वाले हूँ, किसी को बताना नहीं, मैं बताऊंगा. आणि त्या दिवशी रात्री ती घोषणा झाली आणि 2-3 दिवसांनी लगेच शपथविधी करून मला जावं लागलं तिकडे. आणि म्हणून असंच हे ध्यानी मनी नसताना सुद्धा राज्यपालपद मला मिळालं. मी कुठल्याही कधी पदाची पण मागणी केलेली नव्हती. मी मंत्री झालो त्यावेळेला पण नाही, मी अध्यक्ष झालो, अध्यक्षाची मी कधी मागणी केली नव्हती. मी म्हटलं मला करायचं असेल तर मंत्री करा, जुना मला फायदा, जुना मंत्र्याचा अनुभव आहे आणि म्हणून त्या अध्यक्ष मला केलं. तेही चांगले 5 वर्ष गेल्याचा परिणाम म्हणून मला आता राजस्थानला आमच्या पक्षाने पाठवलं आहे, पार्टीने पाठवलं आहे, महाराष्ट्रातल्या नेत्यांनी आम्हाला पाठवलं आहे. त्यामुळे तेही काम यशस्वी व्हावं या दृष्टीने प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून ठोंबरे साहेब, आपण तिकडं आलात तर तुमचा कारखाना जरूर लवकरात लवकर उभा करा. आमच्या मुख्यमंत्र्याला सांगतो की तुमच्या कारखान्याचं उद्घाटन करायला या ठिकाणी मला आपण बोलवलं आहे, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, विशेषतः ठोंबरे साहेबाचं, त्यांच्या संचालकाचं, आपलं मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.